अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आठ्या घालतच मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? मोहनने चेहरा कसनुसा केला. अरे, मला दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून दे ना रे पटकन.
वेदिका.
मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आठ्या घालतच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते.
आर्या.
माझी नात सोनाली हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना आवडणारी आणि सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणते. सोनूला खूप मित्रमैत्रिणी आहेत. सोनूला लगोऱ्या खेळायला आवडते. मैत्रिणींसोबत
विधी.
झाडावर चढू, आकाशात उडू. झाडावर चढू, आकाशात उडू. ढगांच्या बाजूने झटकन पडू. मऊ मऊ ढगांना.
आरवी.
जंगलात जंगलात खरबूज वाट मैथून.
अंतरा.
वेडं कुकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं. अंधार भरून भडकलं, दमून दमून झोपेला आले. तेथे एकदा घर झपलं, वेडं कुकरू घर हसलं.
हां, गौतम.
वेडं कुकरू खूप हसलं, येताना घरी वाट चुकलं.
उत्कर्ष.
शिवरायांनी कोणकोणत्या संधींशी संघर्ष केला? शिवरायांनी आदिलशाह, मुघल, पोर्तुगीज आणि फ्रेंचांकडील सिद्दी या अन्यायकारी संधींशी दीर्घकाळ लढा दिला. त्यामुळे स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. राज्यकारभाराची कामव्यवस्था चालल्या म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाचे 8 ठाणेदार विभागणी केली.
श्रेयांश.
रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली, पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि चातुर्याने पार पडले. बाजीप्रभू, मुरारबाजी, तानाजी इत्यादींनी स्वराज्यासाठी लढता लढता आपले प्राण
शुभम.
हाकेनंतर.
सोनू
माझी ना सोनाली असं वाच.
माझी नाव सोनाली.
हां. हसऱ्या चेहऱ्यांची.
हसऱ्या
कार्तिक.
तू वाचत होतस. मोठ्यानं वाच.
शर्वरी.
माझी नाव सोनाली. हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना आवडण्याची आणि सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मित्र मैत्रिणी आहेत. सोनूला लगोरी खेळायला आवडते. मैत्रिणीसोबत ती क्रिकेट खेळत.
रिया.
झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर घसरून पडू, मऊ मऊ ढगांची.
हां, मैथिली.
वेडं कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं. अंधार बघून बस दमून दमून झोपेला आलं. शेवटी एकदा घर दिसलं, वेडं कोकरू गोड हसलं.
शुभ्रा.
डोकं ठेवून बसला टावशीत, हळूच शिरलं आईच्या.
शुभ्रा.
मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आटा घालतच मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे?
साक्षी.
भारत
जरा इकडे ना असे थोडेसे.
हा सन्मान राष्ट्रीय सेवेसाठी निघालो होतो. या राष्ट्रीय सेवामध्ये विज्ञान सार्वजनिक सेवा आणि क्रीडा यांचा समावेश आहे. या सन्मानाचा पार्लमेंट 2000 1953 रोजी भारताचे दस्तावेजी राष्ट्रीय डॉक्टर राजेंद्र.
धनश्री.
मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी अशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आटा घालत मोहन घरात शिरला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली.
दुर्वेश.
सातपुड्याच्या परिसरातले कंदमुळे, फळे, पानफुलांनी बहरलेले घनदाट जंगल. त्या जंगलात.
आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले जीवन जगत होते. अशा या आदिवासींच्या होळीला सुमारे 800 वर्षांचा इतिहास आहे.
वेदांत.
सातपुड्याच्या परिसरात कंदमुळे, फळे, पानाफुलांनी भरलेला घनदाट जंगल. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले जीवन जगत होते. अशा या आदिवासीच्या होळीला सुमारे 800 वर्षांचा इतिहास आहे. सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी.